आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात आजच्या अपडेट्समधून. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मंत्रालयात पार पडणार. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. मागील दोन मंत्रिमंडळ बैठकांना उपमुख्यमंत्री Eknath shinde गैरहजर राहिले होते. श्रीनगर दौऱ्यामुळे बारा ऑगस्टला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीला Eknath shinde अनुपस्थित होते. तर मागील आठवड्यात मुंबईतील मुसळधार पावसामुळे Eknath shinde हे मिठी नदीची पाहणी करण्यासाठी गेलेले होते, त्यामुळे ते मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर होते. सलग दुसऱ्या आठवड्यात शिंदेंच्या अनुपस्थितीत अनेक बैठका झाल्या. शिंदेंच्या गैरहजेरीवरून ते नाराज असल्याची चर्चा रंगली होती. दरम्यान शिंदेंच्या आजच्या या कार्यक्रमात मंत्रिमंडळ बैठकीचा उल्लेख आहे, परंतु Eknath shinde उपस्थित राहणार का याकडे लक्ष असेल. आज होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत मनोज जरांगेंच्या आंदोलनावर चर्चा होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगेंनी पुकारलेल्या आंदोलनाला अवघे काही दिवस उरलेत, त्यामुळे या आंदोलनाला नेमकं सामोरं कसं जायचं यावर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. गणेशोत्सव असल्यामुळे प्रत्येक शहरातील पोलीस यंत्रणेवर मोठ्या प्रमाणावर तणाव आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू झालं तर पोलीस यंत्रणेवर ताण येईल आणि त्यामुळेच या आंदोलनाच्या आधी सरकारच्या वतीनं प्रतिनिधी पाठवायचा का, काही घोषणा करायच्या का किंवा नेमकं हे आंदोलन कसं थांबवायचं यावर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. एकीकडे सरकारला अल्टिमेटम दिल्यानंतर मनोज जरांगेंनी मोठा दावा केलाय. Eknath shinde मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मराठा आरक्षणाचं काम करू दिलं नाही असा खळबळजनक दावा मनोज जरांगेंनी एबीपी माझाच्या झिरो our या कार्यक्रमामध्ये केलाय. Eknath shinde आणि Ajit Pawar आंना मराठा आरक्षणाचं काम फडणवीसांनीच करू दिलं नाही असं जरांगेंनी सांगितलंय. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी गेल्या आठ महिन्यात मराठा समाजाच्या हिताचा निर्णय घेतला नाही यावरून त्यावेळीस फडणवीसांनीच काम रोखल्याचा आरोप हा जरांगेंनी केलाय. जरांगेंच्या या आरोपांवरती आता पुन्हा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे.
फडणवीस शिंदे साहेबाला काम करू दिलं नाही हे का म्हणतो मी तुम्हाला, कारण त्या शिंदे साहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात काय अर्थ नाही, काहीच अर्थ नाही. कारण त्या माणसानं काम केलं, नोंदी पण शोधल्या, लागल ते दहा टक्क्यासाठी पण ते कुठाने केले ते आम्ही मागितलं पण नाही, तरी पण त्या माणसाने काम केलं. का म्हणतो आम्ही, मी एकदा म्हणलो होतो शिंदे साहेबाला काम करू देत नाहीत फडणवीस साहेब. त्यावेळेस फडणवीस साहेब एका मोठ्या चॅनलच्या व्यासपीठावर आले आणि त्यांनी सांगितलं मी काम करून द्यायला कधी अडथळा आणत नाही, हे शिंदे साहेबांनी जाहीर सांगावं सांगावं. आता कोणी सांगत असतं का काम नाही करून दिलेलं?
जरांगेंच्या या दाव्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. आपलं आणि शिंदेंचं चांगलं आहे, आपल्यात कोणी कितीही विस्तव टाकायचा प्रयत्न केला तरी आम्ही एकत्रच आहोत असं मुख्यमंत्री म्हणाले.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही. आम्ही सोबतच आहोत.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या गोवा इथल्या अधिवेशनामध्ये मराठा आंदोलनात दंगल घडवण्याचा कट रचला गेला असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी केला होता. मात्र ओबीसी समाजाला बदनाम करण्याच्या हेतूनं मनोज जरांगेंनी हे आरोप केले असावेत असं बबनराव तायवाडे म्हणाले. मनोज जरांगेंच्या डोक्यात दंगल घडवण्याचा आणि त्यांच्या आळ ओबीसी समाजावर टाकण्याचा विचार असावा म्हणून त्यांनी हे बोलून दाखवलं. त्यामुळे पोलिसांनी मराठा आंदोलकांवर लक्ष ठेवावं अशी विनंती ही बबनराव तायवाडे यांनी केली आहे.
काही न करताना, कुठल्याही जवळ पुरावा नसताना तथ्यहीन आरोप करून दुसऱ्या संघटनेला बदनाम करण्याचा हा जो प्रयत्न आहे तो त्यांनी थांबवावा. त्यांचेच लोक दगडफेक करतील, त्यांचेच लोक मारामारी करतील आणि सांगतील की हे ओबीसीचे लोक आहे. जर एखाद्या समाजाला बदनाम करण्याचा त्यांनी कट रचला, त्यांनी कट रचला तर अशा प्रकारचे कृत्य ते करू शकतात.
लक्ष्मण हाके यांचं योगदान पाहता मंडल यात्रा कशासाठी काढली जाते हे प्रश्न विचारण्याचा अधिकार त्यांना नाही अशा शब्दात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते शिवराज बांगर यांनी हाकेंवरती निशाणा साधलाय. मंडल यात्रेवरून प्रश्न विचारून आपल्या मालकाला खुश करण्याचं काम हाके करतायत. हाकेंना रसद कोण पुरवतं हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे म्हणत बांगर यांनी हाकेंवरती टीका केली आहे. तर बीडमध्ये येऊन जिल्ह्यातील वातावरण दूषित करू नये असा सल्ला देखील बांगर यांनी दिलाय. तसंच हाके रिचार्जवर चालणारं कार्ड असं देखील बांगर म्हणाले.
की लक्ष्मण हाकेचं जे ओबीसीचं योगदान आहे ते योगदान पाहता यात्रा कशासाठी काढले जाते, का काढले जाते हे प्रश्न विचारण्याचे लक्ष्मण हाकेंना काही अधिकार नाही.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर सिडकोच्या जमीन घोटाळ्याचा आरोप केला. त्यानंतर आज दुपारी रोहित पवार नवी मुंबईतील संबंधित जमिनीची पाहणी करणार आहेत. संजय शिरसाट सिडकोचे अध्यक्ष असताना त्यांनी नवी मुंबईतील तब्बल पाच हजार कोटींचा घोटाळा केल्याचा गंभीर असा आरोप रोहित पवारांनी केलाय. शिरसाटांनी कायदेशीर प्रक्रिया टाळून निकषामध्ये बसत नसताना देखील नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबाला पाच हजार कोटींची जमीन दिल्याचा दावा रोहित पवारांनी केला. आरोप सिद्ध करण्यासाठी त्यांनी बॅग भरून बारा हजार पानांचे पुरावे दिले. तसंच शिरसाटांना तात्काळ पदावरून हटवण्याची मागणीही केली.
धाराशिवच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदार नोंदणीचं प्रकरण चांगलंच तापलंय. Shiv Sena Uddhav thackeray गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यानंतर आता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि तुळजापूरचे पराभूत उमेदवार यांनी देखील भाजपवर निशाणा साधलाय. तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर बोगस मतनोंदणी प्रकरणामध्ये संशय असल्याचं धीरज पाटील म्हणाले. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी देखील प्रकरणाची योग्य पद्धतीने चौकशी व्हावी असं म्हटलंय.
आज माझ्यासमोर जे कोणी विरोधक आहेत त्यांच्याकडे संस्था आहेत, त्यांच्याकडे कॉलेजेस आहेत, त्यांच्याकडे स्टुडंट आहेत. ही जर तुम्ही बघितली ही सगळी स्टुडंटच आहेत ना.
विरोधकाचं नाव सांगा.
मा- माझ्या विरोधात जे काही भाजपचे उमेदवार आहेत राणा जगजितसिंह पाटील, त्यांच्यावर आमचा संशय आहे. आज नक्कीच पुढं ह्या तपासामध्ये, पण आज तपास पारदर्शकतेने होणार आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
स्वाभाविक गोष्ट आहे की चौकशी जी आहे ती व्हायलाच हवी आणि ती प्रक्रिया चालूच आहे ना. म्हणजे तुमचं सगळ्यांचं जे म्हणजे बेसिकली काय आहे की कुठलाही हा जो विषय आहे तो योग्य पद्धतीने हाताळला जायला हवा, याबद्दल कोणाचंच दुमत असायचं कारण नाही.
राज्य सरकारच्या परिपत्रकानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील नवी चक्रीय आरक्षण पद्धत लागू होणार आहे. राज्य सरकारनं वीस ऑगस्टला हे परिपत्रक काढलंय. याआधी दोन हजार दोन मध्ये मतदारसंघासाठी आरक्षण चक्रीय पद्धत लागू करण्यात आली होती. मात्र गेल्या चार टर्ममध्ये मतदारसंघ निहाय आरक्षण चक्र पूर्ण झाले नसताना राज्य सरकारनं नव्यानं चक्रीय आरक्षण पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदमधील अनेक मतदारसंघांचे नागरिक आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. नागपूर जिल्हा परिषदेत अठरा जिल्हा परिषद सर्कल आहेत. इथं मागच्या चार टर्मपासून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गाचं आरक्षणच लागू झालं नव्हतं. त्यामुळे राज्य सरकारच्या या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याची तयारी करण्यात येते. तर हे चक्रीय आरक्षण म्हणजे नेमकं काय आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. प्रत्येक निवडणुकीत आरक्षित जागा बदलत राहतात, म्हणजेच मागील निवडणुकीतील आरक्षित जागा खुल्या जागेसाठी उपलब्ध होऊ शकतात आणि खुली जागा पुढील निवडणुकीत आरक्षित होऊ शकते. हा बदल ठराविक कालावधीनंतर आणि विशिष्ट प्रक्रियेनुसार होतो. त्यामुळे सर्व वर्गांना संधी मिळते. आरक्षणाचा लाभ चक्राकार पद्धतीने फिरवला जातो. आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे बदलण्यात आलेले आहेत. संजय सावकारेंच्या जागी आता पंकज भोयर भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. संजय सावकारेंचं डिमोशन करण्यामागचं कारण हे अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी असणार आहे. आताची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचं सहपालकमंत्री म्हणून आता जबाबदारी असणार आहे आणि संजय सावकारे यांचं एक प्रकारे डिमोशन झाल्याचं कळतंय, परंतु या डिमोशनचं नेमकं कारण आहे हे कळू शकलेलं नाहीये. प्रशांत देसाई आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, पालकमंत्री पदाचं ही नेमकी प्रकरण काय आहे? संजय सावकारे यांचं डिमोशन झालंय.
आकांक्षा, निश्चितच संजय सावकारे वस्त्रोद्योग मंत्री आहे राज्याचे आणि काल यांचं यांच्याकडनं भंडाऱ्याची जबाबदारी काढल्याचं पत्र शासनाचे उपसचिव दिलीप देशपांडे यांनी काढलेलं आहे आणि त्यांच्याऐवजी आता गृहराज्यमंत्री जे आहेत पंकज भोयर यांच्याकडे भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. मागील काही दिवसांपासून संजय सावकारे हे भंडाऱ्याला पालकमंत्री म्हणून होते, मात्र त्यांच्यावर एक ठपका ठेवण्यात येत होता.
बर
फक्त झेंडा मंत्री म्हणून ते भंडाऱ्यामध्ये यायचे, पण पंधरा ऑगस्ट असो सव्वीस जानेवारी या दरम्यानच ते भंडाऱ्यात यायचे. भंडाऱ्यातल्या कुठल्याही समस्या असो, आढावा बैठक असो, यासाठी फक्त केवळ त्यांची हजेरी लागत होती. नागरिकांमध्ये हे एक इथे स्वतःचा जिल्ह्यातला एक गृह पालकमंत्री हवा किंवा या परिसरातला पालकमंत्री हवा अशी एक ओरड होती. कदाचितच याच कारणातून त्यांची उचलबांगडी केली असावी का अशी एक आता शंका आहे. आणि जे आता सध्याचे जे पंकज भोयर आहे हे लगतच्या वर्धा जिल्ह्यातले आहे, त्याच्यामुळे कदाचित भाजपने आगामी विधानसभा आगामी नगरपालिका निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे यावर आपली पकड मजबूत करण्याच्या दृष्टीने पंकज भोयरांवर आता ही मोठी जबाबदारी दिली का अशी आता एक चर्चा सुरू आहे. आणि पंकज भोयरकडे भाजपची गोंदियाचं सह जबाबदारी आहे, त्यांच्यावर एक जबाबदारी आहे आणि त्याच माध्यमातून भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यावर भाजपची चांगली पकड व्हावी या दृष्टिकोनातून पंकज भोयरांकडे आता ही जबाबदारी दिल्याची चर्चा सुरू झालेली आहे.
बर बर प्रशांत, यामागचं नेमकं अजून काही कारण समोर येत आहेत का या निर्णयामागची?
आकांक्षा.
तर आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री हे सध्या बदललेले आहेत. संजय सावकारे यांच्या जागी आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री असणार आहेत. संजय सावकारे यांचं एक प्रकारे डिमोशन झाल्याचं समजतंय, त्यामुळे आता नवीन पालकमंत्री हे पंकज भोयर असणार आहेत आणि भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून तर भंडाऱ्याचे नवनियुक्त पालकमंत्री पंकज भोयर हे सध्या आपल्यासोबत आहेत. पंकजजी नमस्कार, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच हा निर्णय आलेला आहे, आपल्याला भंडाऱ्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
वरिष्ठ नेतृत्वाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करेल की मागच्या सहा आठ महिन्यापासून जे काम चालू आहे त्याची दखल घेऊन त्यांनी जबाबदारी वाढविलेली आहे. निश्चितपणे जी जबाबदारी पक्षाचे वरिष्ठ नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी असो, आदरणीय प्रदेशाध्यक्ष असो, त्यांनी दिलेली जबाबदारीची पूर्ण जाण ठेवून चांगल्या पद्धतीचं काम भंडारा जिल्ह्यामध्ये देखील आम्ही येणाऱ्या काळात करू.
बर, पण पंकजजी, नेमका हा निर्णय का झाला? संजय सावकारे यांना पदावरून का काढण्यात आलं, याबद्दल आपल्याला काही सांगण्यात आलंय का?
नाही, याची मला कल्पना नाही, परंतु संजय सावकारे यांचं देखील काम अतिशय चांगलं आहे. कदाचित भौगोलिकदृष्ट्या त्यांना दूर पडत असावं म्हणून हा निर्णय घेण्यात आला असं सावकारे साहेबांचं देखील काम अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होतं.
बर बर, आणि आता यानंतर आपण भंडाऱ्यासाठी नेमके काय काय आपल्या योजना असणार आहेत?
अनेक योजना आहेत ज्या वर्धा जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी ज्या उपलब्ध करून दिल्या होत्या त्याची अंमलबजावणी आम्ही निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात भंडारा जिल्ह्यात देखील करू.
बर, धन्यवाद पंकजजी, आपण आमच्याशी संवाद साधलात याबद्दल. तर भंडाऱ्याचे नवनियुक्त पालकमंत्री पंकज भोयर हे सध्या आपल्यासोबत होते. आताची ही मोठी बातमी आपण पाहतोय, भंडाऱ्याचे पालकमंत्री हे बदललेले आहेत. संजय सावकारे यांच्या जागी आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे भंडाऱ्याचे नवनियुक्त असे पालकमंत्री असणार आहेत. मुंबई शहर आणि उपनगरात सोमवारी दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतूक संथ झाली होती. दरम्यान पुढील दोन ते तीन दिवस मुंबईसह ठाणे, पालघर या भागात हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. घाटमाथ्यावर तसेच कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर अधिक राहील. मुंबईसह पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये अधूनमधून हलक्या सरी बरसतील. याचबरोबर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया तसंच वर्धा जिल्ह्यात मंगळवारी पावसाची शक्यता आहे. नाशिक शहर परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगापूरसह इतर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. सायंकाळपासूनच सुरू असलेल्या विसर्गामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गोदा काठावरील मंदिरांना पाण्यानं वेढा देण्यास सुरुवात केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात सलग सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वीरचक्र धरणातून पाणीसाठा हा सहा टक्क्यांवर पोहोचलाय. नदी नाले हे प्रवाहित झाल्यामुळे ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्न सुटलाय.
सोलापुरातील उजनी धरण काठोकाठ भरल्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. उजनी धरणातून भीमा पात्रामध्ये बारा लाख चौऱ्याहत्तर हजार लिटर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातील पाणीसाठा एकशे तीन टक्क्यांवर पोहोचलाय. उजनी धरणाचे तब्बल सोळा दरवाजे हे उघडण्यात आले. कुलू मनालीमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. यामुळे नद्या आणि नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. बियास नदीनं रौद्ररूप धारण केलंय. तसंच मनाली ते लेह राष्ट्रीय महामार्ग वाहून गेलाय. जुनं मनाली ते बरुआ दरम्यानच्या गावांचा संपर्क तुटलाय. सणासुदीच्या दिवसांना सुरुवात झाली असून गणेशोत्सव अवघ्या काही तासांवर आलाय. अशातच सोन्या चांदीची खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण सोन्याच्या दरामध्ये बाराशे रुपयांची वाढ झाली आहे. यामुळे सोन्याचे दर हे जीएसटी सह एक लाख तीन हजार पाचशे रुपयांवर पोहोचलेत. भारतीय संस्कृतीमध्ये सोनं केवळ एक दागिना नसून एक महत्त्वाचं बचत आणि गुंतवणुकीचं साधन मानलं जातं. त्यामुळे सणासुदीच्या काळात विशेषतः दिवाळी आणि लग्न समारंभात सोन्याची मागणी वाढते आणि त्यामुळे दरांवर परिणाम होतो. आगामी काळात रशिया युक्रेन युद्धाची तीव्रता आणखी वाढली किंवा अमेरिकन फेडरल बँकेनं आपले व्याजदर कमी करण्याचा निर्णय घेतला तर सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता ही व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर घोडबंदर मार्गावरील मेट्रोच्या बोगी चढवल्या जाणार असल्यानं या मेट्रोच्या कामाला गती मिळाल्याचं दिसतंय. या मार्गावरील आनंदनगर चौकातील मेट्रो ट्रॅकवर बोगी चढवण्याचं काम सुरू असून दोन दिवसात दोन डबे आणि इंजिन चढवण्यात आले. तर आज आणखी चार डबे चढवले जाणार असल्यानं या मार्गावरील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. मेट्रो चार ए कासारवडवली घोडबंदरची लांबी ही चार पूर्णांक दोन किलोमीटर असून हा प्रकल्पाचा महत्त्वाचा टप्पा असून लवकरच आनंदनगर येथील ट्रॅकवर बोगी चढवून त्याची ट्रायल ही घेतली जाणार आहे. दरम्यान दादरच्या फुल मार्केटमध्ये उसळलेल्या गर्दीमुळे सेनापती बापट मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. सेनापती बापट मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. पुलावरून दुतर्फा वाहनं पार्क केल्यामुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
सेनापती बापट मार्गावरती सध्या प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. आपण जर बघितलं तर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला खरं तर दिसून येत आहेत. उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी दादरच्या फुल मार्केटमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि त्याचा सगळा फटका हा वाहतुकीवरती बसलेला आपल्याला दिसून येतोय. प्रचंड अशी वाहतूक कोंडी ही दादरच्या सेनापती बापट मार्गावरती झालेली आहे. आपण जर बघितलं तर रस्त्याच्या दुतर्फा अनधिकृत पार्किंग देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अनेक फुलांचे ट्रक असतील किंवा मग भाज्यांच्या गाड्या असतील यांची अनधिकृत पार्किंग झालेली आहे आणि त्याचा सगळा फटका आपण बघतोय की सध्या वाहतुकीला बसलेला आहे. प्रचंड अशी वाहतूक कोंडी ही दादरच्या सेनापती बापट मार्गावरती झालेली आहे. ही संपूर्ण वाहतूक कोंडी सुटायला अजून दोन ते तीन तासांचा अवधी लागू शकतो अशी माहिती आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह सचिन गाड, ABP Majha, मुंबई.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.
थोडक्यात प्रस्तुत करते जीपी पारसिक सहकारी बँक लिमिटेड.